डी पी आणि अंकिता म्हणत आहेत की आता आपण आपल्या विरोधात, आपल्या ग्रुपच्याच विरोधात खेळणं गरजेचं आहे, कारण की आता पुढं कुणीच उरलेलं नाही आहे. तर डी पी म्हणत असतात की आता आपण स्टॅ स्ट्रॅटेजी करेन. अंकिता म्हणते की कुठची? त्यावेळेस ते म्हणतात की कुठच्याही गोष्टीची असू दे, नॉमिनेशनची असू दे, कॅप्टन्सीची असू दे, तू वेगळ्या रेंजमध्ये, मी वेगळ्या रेंजमध्ये. तुला स्वतःची आयडेंटिटी बदलायची असेल तर तुला आत्ताच्या घडीला बदलायलाच पाहिजे. इथं आलेल्या प्रत्येकाला कोणाच्या ना कोणाचा हात धरायचा आहे, पण कोणाचा कोणी, तर ज्याची कुवत नाही त्याने मोठ्याचा हात धरायचा आणि जो मोठे आहे त्याची ज्याला ज्याची कुवत नाही त्याने त्याचा हात धरायचा आहे. ज्यांना कळू शकतं आपण आपण आपला मार्ग निवडू शकतो, अशा दोन व्यक्तींनी एकमेकांना धरायचं. आणि मॅक्झिमम काय जोडी असणार, दोघांच्या विचारांना फरक दोघांमध्ये बोलून दूर होऊ शकतो, पण सहा जणांच्या विचारांचा फरक हा बोलून दूर होऊ शकत नाही. आता ग्रुप महत्त्वाचा नाही. आता त्यावेळेस अंकिता म्हणते की हो मी बोललेही की आता आपलीच जास्त लोकं उरली आहेत आणि आता ती वेळ आली आहे. त्यानंतर डी पी म्हणतात की म्हणजे काय आता तू सांगून करणार का की आता तुमच्या शिकारीची वेळ आली आहे. त्यानंतर ती म्हणते की तसं नाही, पण आता आजपर्यंत आपण सगळे एकत्र आलो आहेत, तर ते सांगितलं मी की फक्त आता आपण जास्त आहोत तर आता आपल्याला एकमेकांसमोर उभाच राहावं लागणार आहे. त्यानंतर डी पी म्हणतात की हो बरोबर आहे, तुझे विचार वेगळे असत असणार आहेत, माझे विचार वेगळे असणार आहेत, बघू आता, असं त्यांचं चाललेलं असतं.